नमस्कार. एखाद्याला रक्तदाबाचं निदान झालं तर हायपरटेन्शन झालं तर त्या हायपरटेन्शन झाल्याच्या मुळाशी प्रोटीन शरीराला कमी मात्रेत मिळालं किंवा ते मिळालं नाही हे एक कारण असू शकतं. एखाद्या रुग्णाला दमा झाला म्हणजे श्वास लागायला लागला तर त्याच्यामध्ये प्रोटीन योग्य मात्रेत त्याला मिळालं नसेल असं त्याच्या पाठीमागं कारण असू शकतं. कॅन्सर असेल, मेंदूचे विकार असतील, पोटामध्ये विकार असतील, म्हणजे जी पचन संस्था आहे, जी पचन संस्थेचे विकार असतील हेच. आणि एवढंच कशाला तर प्रजनन संस्थेचे म्हणजे जे काही हार्मोन म्हणजे कसं आहे की मूल बाळ न होणे याच्या मुळाशी सुद्धा प्रोटीन पुरवठा शरीराला योग्य मात्रेत न होणं हे एक कारण असू शकतं. म्हणजे शरीरामध्ये ज्या काही क्रिया चालतात त्या क्रियेतल्या नव्वद टक्के क्रिया या प्रोटीनच्या सहभागाशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. मग हा प्रोटीन एवढा महत्त्वाचा घटक आहे, म्हणजे संतुलित आहारामध्ये जर प्रोटीन नसेल तर काय घडणार आहे, नेमकं काय होऊ शकतं? अहो, प्रोटीन म्हणजे तुमच्या शरीराची बांधणी करण्यासाठी आवश्यक आहे आणि शरीराच्या क्रिया होण्यासाठी, म्हणजे शरीरामध्ये जी काही कार्य घडतात, असंख्य कार्य आहेत शरीराचे, म्हणजे ती कार्य घडण्यासाठी म्हणजे कसे श्वास घेणे असेल, रक्तपुरवठा असेल, तुमचं सगळे जे काही छोट्या छोट्या म्हणजे डायजेशन असेल, पचन संस्था असेल, असे जे काही ज्या काही गोष्टी आहेत, कार्य आहेत, त्या सगळ्या कार्यांमध्ये मॅक्झिमम सर्व कार्यांमध्ये प्रोटीनची आवश्यकता असते. आणि ते प्रोटीन जर नसेल तर शरीर रोगी झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून योग्य मात्रेमध्ये प्रोटीन हे रोज घ्यावं लागतं, रोज लागणारा घटक आहे. म्हणजे प्रोटीन हा एकदाच घेतला की महिन्याचा चार महिन्याचा राहत नाही शरीरामध्ये, तो रोज घ्यावा लागतो. म्हणजे प्रोटीनचं जर सांगायचं तर प्रोटीनचे दोन प्रकार आहेत.
एक प्रोटीन बांधणीसाठी लागतं. बांधणी म्हणजे शरीराची बांधणी जी होती आहे, बांधणी म्हणजे काय, तुमची स्किन आहे, कातडी आहे, नख आहे, हेअर आहेत, केस आहेत, म्हणजे या बांधणीसाठी लागणारं एक प्रोटीन असतं आणि ते प्रोटीन म्हणजे त्याला आपण कॅरेटीन म्हणतो. इतक्या खोलात जायची गरज नाही, पण शरीराचे जे काही बांधणी आहे, मजबूतपणा आहे किंवा शरीराला जो स्ट्रक्चर आहे त्याला आपण स्ट्रक्चरल प्रोटीन सुद्धा असे म्हणतो. म्हणजे हे प्रोटीनचा प्रकार दोन आहेत, म्हणजे एक बांधणीसाठी लागतं आणि एक कार्यासाठी लागतं. शरीरामध्ये जेवढी काही कार्य होतात ना शरीरातली, तर ती बघा एन्झाईम, शरीरामध्ये एन्झाईम म्हणजे प्रत्येक क्रियेमध्ये ऑर्गॅनिली म्हणजे कसं आहे किंवा सेलच्या आतमध्ये जे काही ऑर्गॅनिली असतात किंवा अवयव असतात त्या सेलचे, त्याच्यातल्या प्रत्येक क्रियेसाठी आपल्याला प्रोटीनची आवश्यकता असते, प्रथिनांची आवश्यकता असते. म्हणून रोज जेवणामध्ये प्रोटीन असणं अत्यंत आवश्यक आहे. आणि एक विशेष म्हणजे हे एन्झाईम आहे ना, जगामध्ये वनस्पती असेल, प्राणी असेल आणि मनुष्य असेल, हे या एन्झाईम जर नसेल ना तर अस्तित्वातच राहू शकत नाही. म्हणजे एन्झाईम शिवाय अस्तित्वात राहू शकत नाहीत. याचा अर्थ पर्यायानं जर प्रोटीन आपण जर घेतलं नाही तर आपल्या अस्तित्वाला धोका नक्कीच आहे. म्हणजे आपल्याला रोज जेवणामध्ये, रोजच्या ताटामध्ये प्रोटीन असणं अत्यंत आवश्यक आहे. आणि हार्मोन, हार्मोन म्हणजे बघा ना की तुमच्या प्रजनन संस्थेसाठी लागणारे, हे तुमच्या थायरॉइडसाठी लागणारे किंवा तुमच्या पॅनक्रियाजमधून येणारे, हे जेवढे काही हार्मोन्स आहेत, हार्मोन्स शरीराचे संप्रवाहाने जे काही निरोप देणारे असतात ते सगळे, म्हणजे ते हार्मोन्स जे काही बनलेले असतात ना, तर हे याच्यापासून बनलेले असतात, प्रोटीनपासून बनलेले असतात. म्हणजे एन्झाईम असेल, एन्झाईम म्हणजे डायजेस्टिव्ह एन्झाईम, पचन संस्थेसाठी लागणारे. आणि हार्मोन कशासाठी लागतं माहिती आहे का? डायबिटीसचे जेवढे रुग्ण आहेत, मधुमेहाचे जेवढे रुग्ण आहेत, तुमचं जे इन्सुलिन तुम्ही ऐकलं असेल, ज्यांना ज्यांना मधुमेह आहे, ज्यांना ज्यांना डायबिटीस झालेला आहे ना, मधुमेहाला डायबिटीस म्हणतो आपण, तर त्याला हे हार्मोन म्हणजे इन्सुलिन त्याला नक्कीच माहिती आहे, त्याच्या कानावर पडलेलं असतं ते इन्सुलिन असं स्किनच्या खाली घेतात जेवणाच्या अगोदर वगैरे घेणारी माणसं. ते इन्सुलिन म्हणजे हे प्रोटीन पासून बनलेलं असतं. जर जर शरीराला इन्सुलिन बनवायचं आहे, त्याला पेप्टाइड हार्मोन म्हणतो आपण, ते जर बनवायचे असतील ना तर हे कुठून बनणार आहे? प्रथिनापासून. म्हणजे जर तुम्ही शरीराला प्रथिनांचा पुरवठा कमी केला तर डायबिटीस हा झालाच ना. डायबिटीस झालं म्हणजे काय झालं? हा रक्तदाब हा वाढलाच ना, रक्तदाब वाढला ना. अहो एवढंच काय, आता बघा पेशींची झीज भरून काढणे, प्रोटीन आहे, ज्यांनी ज्यांनी प्रथिन रोज ज्याच्या जेवणामध्ये डाळ नाही, ज्याच्या जेवणामध्ये बदाम नाही, ज्याच्या जेवणामध्ये दूध नाही, असे म्हणजे ज्याचे जे ज्यापासून आपल्याला प्रोटीन मिळतं, प्रोटीन देणारे घटक जर आपल्या जेवणात नसतील ना तर आपल्याला एन्झाईम मिळत नाही, म्हणजे पचन संस्था चालणार नाही, हार्मोन्स म्हणजे डायबिटीज वगैरे ते रोग तर होणारच. आणि मग तिसरं म्हणजे पेशीची झीज भरून काढणे. पेशीची झीज भरून काढणे म्हणजे काय, बांधणीसाठी, जे बांधणीसाठी लागणारा हार्मोन आहे आणि म्हणजे प्रोटीन आहे आणि कार्यासाठी लागणारं प्रोटीन आहे. आता कार्यात्मक म्हणजे कसा असतो, कोलेजिन प्रोटीन म्हणतो आपण त्याला. त्याला म्हणजे त्याच्यापासून स्नायू बनतात, टेंडन बनतात, आतमधले घटक म्हणजे शारीरिक क्रिया करण्यासाठी लागणारा घटक आहे. म्हणजे शरीराची जेवढी झीज झालेली आहे ते भरून कोण काढतं, प्रथिनं काढतात. म्हणजे रोज कसं असतंय, तुम्ही रोज बोलता, चालता, धावता, रोज काम करता, तर रोज तुमच्या शरीराची झीज होत असते. काही पेशी गळून पडतात, त्याच्या जागे जागेवर दुसऱ्या नवीन तयार कराव्या लागतात आणि शरीराला जी बांधणी करायची, पुनर्रचना करायची आहे, त्याच्यासाठी हे प्रथिन आवश्यक आहे. म्हणून पेशींची झीज भरून काढणे आणि पुन्हा नवीन पेशी तयार करण्यासाठी सुद्धा हे प्रथिन लागतं. म्हणजे शरीरामध्ये नवीन तयार करायचं असेल तरी प्रथिनं लागतात आणि जुन्यांची झालेली झीज भरून काढायची असेल तरी प्रथिनं लागतात. आणि रोगप्रतिकारक क्षमता, शरीरामध्ये जे काही अँटीबॉडी, म्हणजे आता तुम्हाला कुठेही गेलात, म्हणजे गर्दीत गेलात, शिंका यायला लागतात, काही इन्फेक्शन होतात, पोहायला गेलात पाण्यातून होतात, अन्नातून होतात, जेवढे जेवढे ज्यांची ज्यांची रोगप्रतिकारक क्षमता कमी आहे ना, सातत्यानं आजारी पडणारी माणसं आहेत ना, त्यांनी एक पक्क लक्षात ठेवायचं की त्यांच्या ताटामध्ये नक्कीच प्रोटीन कमी असू शकतं, म्हणजे प्रथिनं जेवणामध्ये कमी असू शकतात. तुम्ही सातत्यानं आजारी पडतायत, तुम्हाला अनेक आजार व्हायला लागले, तर तुमच्या जेवणामध्ये साधं बदल करून बघा, आहारामध्ये प्रोटीन नसल्या कारणानं इतकं होऊ शकतं. आणि मग साधं आहे, आपण जर व्यवस्थितरित्या रोज प्रोटीन घेतलं तर हे सगळे आजार आहेत ना ते कमी व्हायला लागतील. म्हणजे बघा, आणि रोगप्रतिकारक क्षमता कुठून तयार होणार आहे? रोगप्रतिकारक क्षमता शरीरामध्ये, ज्याच्या शरीरामध्ये प्रोटीन रोज योग्य मात्रेत जातं त्याची रोगप्रतिकारक क्षमता चांगली असते. आईला दूध येण्याकरता सुद्धा ज्या मातांना दूध येत नाही ना त्यांच्या जेवणामध्ये, त्यांच्या आहारामध्ये प्रोटीन कमी असतं, म्हणून दूध निर्मितीसाठी सुद्धा प्रथिनं लागतात. आणि गर्भाची होणारी वाढ, गर्भाशयामध्ये लहान जे भ्रूण असतं त्याची होणारी वाढ, याच्यासाठी सुद्धा प्रथिनं आवश्यक असतात. म्हणजे शरीराच्या जवळजवळ सगळ्या प्रक्रिया बांधणीसाठी आणि कार्यासाठी आपल्याला प्रथिनं लागत असतात. आणि मग आता काय होणार आहे, याचे कशातून मिळणार आहे आपल्याला? आपल्या जेवणामध्ये मांसाहारी काही माणसं असतात, काही शाकाहारी असतात. शाकाहारी व्यक्तींना प्रोटीन जर पाहिजे असेल तर ते ज्वारी, बाजरी, गहू यामध्ये या प्रथिनांचं प्रमाण असतं दहा टक्के, म्हणजे शंभर ग्राममध्ये किमान दहा ग्राम तुम्हाला प्रोटीन मिळेल. दुसरं, डाळीमध्ये वीस टक्क्यापर्यंत डाळीमध्ये असतं आणि तांदूळामध्ये सात टक्के असतं. हे धान्यामध्ये आणि तांदूळ, धान्यामध्येच तांदूळ मोडत असताना वेगळा लिहिला, याचं कारण काय तर हे सात टक्के जरी याच्यामध्ये असलं ना तरी तांदळामधील प्रथिनाची गुणवत्ता चांगल्या दर्जाची असते, म्हणून हा तांदूळ वेगळा लिहिलाय. याच्यामध्ये सात टक्के जरी असलं आणि धान्यामध्ये दहा टक्के जरी असलं तर याची पाचकता किंवा आणि त्याची गुणवत्ता तांदळातल्या प्रोटीनांची जरा थोडीशी चांगली असते. आणि फळ आणि पालेभाज्यामध्ये फक्त शंभर ग्राम जर फळ घेतलं तर तिथं फक्त दोन ग्राम प्रथिन असतात. आणि विशेष आहे बरं का की ही धान्य, डाळ, तांदूळ, फळभाज्या, पालेभाज्या ह्या सर्वांमध्ये याला आपण ह्या शाकाहारी यांना अपूर्ण प्रोटीन म्हणतो. अपूर्ण अपूर्ण म्हणजे काय माहिती का, केवळ भाकरी खायला लागला, ज्वारी खायला लागला, बाजरी खायला लागलात केवळ आणि डाळ नसेल ना तर तुम्हाला पूर्ण प्रोटीन जात नाही. तुम्ही केवळ तांदूळ घेतला पूर्ण प्रोटीन जाणार नाही. केवळ फळं खायला लागला तर पूर्ण शरीराला लागणारं प्रथिन तुम्हाला त्यातनं मिळणार नाही. म्हणून शाकाहारी माणसानं काय करावं लागेल, इकडं बघा याच्यामध्ये अपूर्ण एवढ्यासाठीच म्हणतो, अपूर्ण आणि पूर्ण प्रोटीन. इकडं बघा पूर्ण आणि अपूर्ण, पूर्णमध्ये मांसाहारी मोडतात आणि अपूर्णमध्ये शाकाहारी मोडतात. अंडा आहे ना, अंड्यामध्ये अंड्याला पूर्ण प्रोटीन म्हणतो. पूर्ण प्रोटीन म्हणजे काय तर प्रोटीनमध्ये घटक असतात वीस, समजा वीस आहेत, याला वीस पैकी अकरा जे प्रकारचे प्रथिन लागतात प्रोटीन मधले ते शरीर बनवतं, शरीर स्वतः बनवतं. आणि राहिलेले जे नऊ आहेत ना, हे नऊ आहेत ना, हे नऊ आहारातूनच घ्यावे लागतात. आणि आहारातून जर घ्यावे लागतात म्हणून याला इसेन्शियल अमायनो ॲसिड किंवा अत्यावश्यक अमायनो ॲसिड असतात. हे म्हणजे कुठून मिळतात ते मांसाहारीला? मांसाहारीमध्ये हे वीसचे वीस बी मिळतात.
पण शाकाहारीमध्ये ते मिळत नाहीत. म्हणजे धान्यामध्ये जर तुम्ही घ्यायला गेलात ना, धान्यामध्ये काय होतं, याच्यामध्ये धान्यामध्ये लायसिन नावाचं, आता इतक्या खोलामध्ये जायची गरज नाही, पण लायसिन नावाचं धान्यामध्ये एक प्रथिन नसतंच. मग बाकीचे प्रथिन असतात, लायसिन नसतं म्हणजे धान्य अपूर्ण प्रथिन आहे, अपूर्ण भाव. नुसतं धान्य खायला लागलात ना तर तुम्हाला हे जे काही शरीराच्या ज्या क्रिया आहेत किंवा बांधणी ती प्रॉपर किंवा योग्य प्रमाणे होणार नाही. म्हणजे मग धान्यामध्ये लायसिन कमी आहे, पण या डाळीमध्ये लायसिनचं प्रमाण प्रचूर मात्रेमध्ये आहे बघा. आणि जर डाळीमध्ये जे प्रचूर मात्रेमध्ये आहे ना ते ह्याच्यामध्ये, ह्या डाळीमध्ये जे नाही ते तांदळामध्ये, तांदळामध्ये जे नाही ते पालेभाज्यामध्ये. म्हणजे तुम्हाला किमान किमान धान्य आणि डाळ, म्हणजे धान्य जर चार किलो घेतलं ना तर डाळ एक किलो तरी तुम्हाला त्यात मिसळून जर घेतलं का तर हे तुमचं मॅक्झिमम म्हणजे पालेभाज्या, फळभाज्या आणि धान्य आणि डाळ हे तुमच्या जेवणामध्ये रोज असावे लागतात. रोज तुम्ही जर म्हणालात ना एक दिवस डाळ घेणारच नाही, नाही चालणार. म्हणजे तुम्हाला त्या दिवशीची बांधणी एक तर मग तुम्ही रोगी झालात ना, शरीर काय करेन, लागणारे जे काही घटक आहेत निर्मिती करण्याला, नवनिर्मिती किंवा झीज भरून काढायची नाही निघणार आहे, आणि मग काय होणार आहे, डायबिटीस होणार आहे. मग हे असं जे हार्मोन आहेत, कारण पेप्टाइड हार्मोन जे बनवायचे आहेत शरीराला तेच तयार होणार नाही. पचन समजा ज्याला पचन करायचंय ते लागणारे एन्झाईम आहेत तेच होणार नाही. मग कसं होईल, मग त्यांनी काय करायचं की हे दहा म्हणण्यापेक्षा हे वीस यात, आणि सगळ्यात आणखी शाकाहारी माणसासाठी सोया आहे ना, सोयाबीन, सोयाबीनमध्ये चाळीस आहे प्रमाण, किती चाळीस आहे. म्हणजे हे बघा की मांसाहारी आहेत ना, सगळ्यात सुंदर आणि पूर्ण प्रोटीन अंड्यामध्ये मिळतं, दुधामध्ये, दूध यामध्ये चांगला एक घटक आहे. म्हणून एक बघा अंडे हे पूर्ण प्रथिनामध्ये पहिल्या क्रमांकावर आहे, दूध दोन क्रमांकावर येईल, पोल्ट्री, मासे, मांस हे प्राणीजन्य पदार्थ हे पूर्ण प्रथिन आहे, आणि धान्यामधून, डाळीमधून, फळामधून हे अपूर्ण आहेत. म्हणून यांना योग्य प्रकारे मिश्रण करून यांच्या या प्रथिनांची गुणवत्ता वाढायची आणि मग तुम्हाला निरोगी राहता येईल. याच्याबरोबर आणखीन एक गोष्ट आहे, जर याच्याबरोबर जर vitamin B six, B nine, B twelve नसेल ना तरी या प्रथिनांचं कार्य प्रॉपर होत नाही. म्हणजे हृदयाचे विकार जे घडतात ना हे प्रथिन, एक तर प्रथिनाबरोबर हे जर हे व्हिटॅमिन्स जर प्रॉपर नाही मिळालं तर हृदयाचे विकार सुद्धा व्हायला लागतात. म्हणजे आपल्याला की प्रत्येक म्हणजे कॅन्सर, रक्तदाब, ॲलर्जी, दमा, डायबिटीस, हृदयविकार, मेंदू विकार किंवा तुमचे प्रजननाच्या संदर्भातल्या समस्या, तुमच्या सर्व शारीरिक समस्या यांच्या मुळाशी प्रथिनांची कमतरता, प्रोटीनचं कमतरता असू शकते. आणि म्हणून रोज तुम्ही एक संकल्प करा, रोज तुमचं वजन किती आहे, तुमचं वजन समजा साठ किलो आहे, तर किमान एक लक्षात ठेवा, किमान मी काय सांगतोय, साठ ग्राम प्रथिन तुम्हाला दिवसाला गेलेच पाहिजेत. किती? साठ ग्राम. आणि एक ग्राम प्रथिनापासून तुम्हाला कॅलरी किती मिळते तर चार कॅलरी मिळते. म्हणजे सरासरी दहा टक्के जी काही एनर्जी ऊर्जा लागणार आहे, दहा ते पंधरा ते तीस पर्यंत तुम्ही ही एनर्जी तुम्हाला प्रथिनांपासून मिळाली पाहिजे. म्हणजे बघा, प्रत्येक आजार हा इथून पुढे शंकेनं तुम्ही बघा, कोणताही शारीरिक आजार असेल ना तर तुम्ही प्रथिन घेत नाही आहात का हे पहिल्यांदा चेक करा. आणि रोजच्या ताटामध्ये किमान डाळ विसरूच नका. डाळ नसेल तर सोयाबीन असू द्या. सोयाबीन म्हणजे हे बघा, डाळ सोयाबीन शिवाय ह्याच्यामध्ये हे पूर्णत्व प्रोटीन होत नाही शाकाहारींसाठी. आणि सप्लिमेंट जे घेतात ना त्यांनी थोडीशी काळजीपूर्वक कारण प्रोटीन पावडर, व्हे पावडर वगैरे वगैरे मिळतात. अहो कशाला ते प्रोटीनमध्ये स्टेरॉइड मिळ मिसळतात की काय होतंय की काय माहीत नाही, पण जिममध्ये असंख्य वेळा तुम्हाला हेही लक्षात आलं असेल, जिम करता करता बऱ्याच जणाला तिथंच कोलॅप्स झालेली मंडळी तुम्ही बघितलीत, किंवा खेळायला जाणार ॲथलेटिक्स आहे तो प्रोटीन खात होता आणि जाग्यावर कोलॅप्स झाला. म्हणजे हे जे आहेत ना प्रोटीन, अहो प्रोटीन सगळ्यात चांगलं सुंदर प्रोटीन बदामामध्ये आहे. बघा ना तुम्ही, घ्या ना बदाम खा. बदाम घेतल्यानंतर तुम्ही दुसरं काजू घ्या, एवढं कशाला, शेंगदाणे घ्या, दूध घ्या. दूध झालं, अहो हेच कशाला, तुम्ही पेंड आहे ना, आज पण बघा तुम्ही पोल्ट्रीला आणि बैलाला गावाकडे तुम्ही जे पेंड वापरायच्यात ना, म्हणजे ज्याच्यातून तेल निघतं ते सगळे तेल काढल्यानंतर तेल काढल्यानंतर उरलेल्या भुसकटामध्ये साठ पर्सेंट पर्यंत, sixty percent, fifty to sixty percent protein आहे. म्हणजे बघा, तिळाचं तेल काढून आणलं, त्याचा भुसकट असेल त्याच्यामध्ये पन्नास ते साठ टक्के प्रोटीन आहे. शेंगदाण्याच्या पेंडीमध्ये पन्नास ते साठ टक्क्यापर्यंत प्रोटीन आहे. म्हणजे तुम्हाला सगळ्यात जास्त प्रोटीन कुठून मिळेल तर बघा, पनीर आहे, पनीर घ्या.
आणखी बदाम घ्या, काजू घ्या, शेंगदाणे घ्या, दूध घ्या आणि सोयाबीन घ्या. तुम्हाला हे जे रोगप्रतिकार क्षमता आहे, तुम्हाला जे आजार होतात ना ते मॅक्झिमम आजार होणार नाहीत आणि तुम्ही नक्कीच निरोगी राहाल. आणि ज्यांना ज्यांना खरंच आपल्या आता उद्यापासनं तुम्ही रोज आपल्या ताटात बघा की खरंच हे प्रथिनं ज्याच्यातून मिळतात ते माझ्याकडं आहे का. किमान एखादा घटक पाहिजे, शेंगदाणे पाहिजेत, काजू पाहिजे किंवा बदाम पाहिजे किंवा दूध पाहिजे किंवा पनीर पाहिजे, हे सगळी आणि याच्यामध्ये पोषक आहार तत्व रोज गेले पाहिजेत आपल्या जेवणामध्ये. आणि इथून पुढं ताट लक्ष ठेवा. आणि ज्यांना ज्यांना प्रोटीन आतापर्यंत घेतल्याने घेतलं गेलं नसेल इथून पुढं चालू करा. तुम्ही झालेले आजार सुद्धा तुमचे प्रोटीन चालू केलं ना, तुम्ही प्रोटीन आहार डाएट चालू जर केलं ना, शुगर बघा कमी व्हायला लागते बरं का, रक्तातली साखर आपोआप कमी व्हायला लागते. अरे लठ्ठपणा वजन आपोआप कमी व्हायला लागतं बरं का. रोगप्रतिकार क्षमता ज्यांना ज्यांना काही जणांना खूप नाकाला शिंका येतात, ॲलर्जी होते, नाकाला पाणी येतं, हे सुद्धा प्रथिनांचं प्रमाण व्यवस्थित जर झालं का ते सुद्धा कमी व्हायला लागतं. ज्यांना ज्यांना दमा लागतोय, श्वास लागतो, त्यांना त्यांना प्रथिने घेतली की त्यांची रोगप्रतिकार क्षमता वाढते. म्हणजे इंटरमिटंट जे श्वासाचे दम्याचे अटॅक येतात ना ते सुद्धा कमी होतात. म्हणजे सर्व गोष्टींमध्ये आता इथून पुढे ज्यांना ज्यांना प्रोटीन आपल्या घ्यायची जी गरज आहे ती आता प्रत्येकाला कळालीच असेल. आपण असंख्य गोष्टीला आनंदाच्या जोकला त्याला आपण लाईक करत असतोच ना वारंवार. एक चांगली गोष्ट आहे, एक चांगला प्रयत्न आहे. आम्हाला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आम्ही जे काम करतोय त्याला बळ आपण नक्कीच द्याल एवढीच अपेक्षा आहे. धन्यवाद.